नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, लोकसंपर्क विना नेते चमकणार मोबाईलवर, लाखो कोटी रुपयांचे पॅकेजसह विधानसभेचा आला नवा ट्रेंड. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुका विधानसभेच्या निवडणुकीसाठी सज्ज झालेला दिसून येत आहे. तालुक्यातील मतदार शांत असलेले दिसते आहे, मात्र विधानसभेचे भूत डोक्यावर बसलेले स्वयंघोषित उमेदवार सोशल मीडियावर झळकण्यासाठी वेडेपिसे झाले आहेत. गावागावात फिरताना लोकांबरोबरचे फोटो व्हिडिओ काढण्यासाठी नेत्यांच्या पुढे मागे धावणारी त्यांची टीम लोकांच्या नजरेत आता भरू लागली आहे. इथून मागील काही निवडणुकीपासूनच हे चमकूपणाचे भूत उमेदवारांच्या मनगुटीवर बसलेले दिसते आहे. लोकहिताचे कामे न करणे, नागरिकांच्या मूलभूत सुविधा पुरविण्याचे दूर ठेवत फक्त फोटो आणि व्हिडिओ काढून विविध अँगलने व्हिडिओ शूट करत संगीतमय रील्स तयार करून तरुण मनावर राज्य करण्याचा हा नवा ट्रेंड येऊ घातला आहे. हा ट्रेंड किती व कसा परिणाम करील हा येणारा काळच ठरवणार आहे. चमकूपणाचे भूत जवळपास सर्वच स्वयंघोषित उमेदवारांच्या मनगुटीवर बसल्याचे दिसते आहे. हे उमेदवारांचे चमकूपणाचे भूत मतदारांच्या लक्षात येत नाही असे नाही, तर याची चर्चा चौकडे घडताना दिसत आहे. एरवी सुखदुःखाला न दिसणारे नेते चौकडे स्वतःच जाऊन आपण लोकमतात कसे आहोत हे दाखविण्याचा आटोकाट प्रयत्न करताना दिसत आहेत. या सर्व गोष्टींचा उलटा परिणाम तर दिसणार नाही ना, याची काळजी या स्वयंघोषित उमेदवारांनी घेण्याची गरज असल्याचंही बोललं जात आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live, Shrigonda.